एलॉन मस्कच्या भविष्याच्या जगात डोकावूया, जिथे ए आय आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. सगळ्यात धक्कादायक दावा, एक असं जग जिथे पैशाला काहीच किंमत नसेल. हे सगळं शक्य होईल प्रगत ए आय आणि रोबोट्समुळे, जे माणसांची सगळी कामं करतील. म्हणजे ए आय सगळी बौद्धिक कामं करेल आणि रोबोट्स शारीरिक, त्यामुळे काम करणं गरजेचं राहणार नाही. हे काही दूरचं स्वप्न नाही. मस्कच्या मते हे भविष्य आपल्या अगदी जवळ आलेलं आहे. मग प्रश्न उरतो की जर कामच करायचं नाही तर माणसं करतील तरी काय? तेव्हा काम हे जगण्यासाठी आवश्यक राहणार नाही, तर ते फक्त एक छंद म्हणून केलं जाईल. जसं की खेळ खेळणं किंवा बागकाम करणं, फक्त स्वतःच्या आनंदासाठी, पैशांसाठी नाही. या कामाशिवायच्या समाजाला चालवण्यासाठी एका नव्या आर्थिक प्रणालीची गरज लागेल. मस्कनी याला युनिव्हर्सल हाय इन्कम असं नाव दिलंय. म्हणजे सर्वांना वस्तू आणि सेवा मुबलक प्रमाणात मिळतील. आणि या व्यवस्थेचं अंतिम ध्येय असेल गरिबीला कायमचं संपवणं. आणि गंमत म्हणजे मस्कला ही प्रेरणा विज्ञान कथांमधून मिळाली आहे. विशेषतः इयान बँक्स यांच्या कल्चर सिरीज या पुस्तकातून, ज्यात अशाच तंत्रज्ञान समृद्ध समाजाचं वर्णन आहे. याच विषयावर त्यांची एनव्हिडियाचे सीईओ जेन्सन हुआंग यांच्याशी एक गमतीशीर चर्चाही झाली. मस्कने विनोद केला की जेव्हा पैसाच निरर्थक होईल तेव्हा शेअर बाजाराचा काय उपयोग? मग शेवटी प्रश्न हाच उरतो, काम आणि पैशांनी आपली ओळख ठरत नसेल तर मग ती कशाने ठरेल?